हॅलो नमस्कार, मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आज आहे सोमवार आणि सोमवारी संध्याकाळी मी जो आहे ब्लॉग सुरू केलेला आहे. मी आज आणि उद्या सकाळी ब्लॉग मिळून करणार आहे. आता मी गेली होती, म्हणजे मगाशीच बाजारात जाऊन आली होती, तेव्हा मी परत चिनी मातीची जी बरणी आहे ती आणायची विसरले. एक मिनटं, ह्यांचा फोन आहे, ऐका, कारण ह्यांनी ना बहुतेक सचिन पिळगावकर सरांना भेटलेत, तेच सांगणार आहेत बहुतेक. हॅलो, हां बोला.
हॅलो. हा, तुझा दुसरा नंबर नाही लागत आहे.
नाही, माझ्या हातात आहे, ब्लॉग करते मी.
अच्छा. अरे तो ते लिफ्टमध्ये उभे होते आणि ना फोनवरती बोलत होते आणि आत घुसताना लक्ष नाही गेलं माझं.
हां हां
ते कॅप घालून होते आणि असे खाली बघत होते.
हां.
आणि तेवढ्यात बोलले, अरे गाडी घेऊन ये रे. आता बोलले बघितलं, कुठे बघितलंय? मी त्याला विचारतो तुम्ही सचिन ना?
आई शपथ.
तो म्हणतो हा. हा, अरे लिटरली मी त्याला विचारलं, तुम्ही सर तुम्ही सचिन पिळगावकर? हा हा बोलतो मीच तो. मग मी बोललो सर एक सेल्फी घेऊ काय?
हां
तर नाही इथे नाही, बाहेर चल बोलला. मग ठीक आहे.
हां हां
मग बाहेर पडल्यावरती माझा हात अक्षरशः कापत होता माहितीये काय सेल्फी घेताना.
हां.
थरथरत होता. ते मला आत्ता कळतंय ते त्या बायका तुला भेटायला येतात तर रडत बिडत होते नाही, त्यांचं काय फिलिंग असतं ते.
काय? हां. नाही, ते एक्साइटमेंट असते ना, आपण म्हणजे आपण ज्यांना बघतोय असं आणि आपण ज्यांना असं हे त्यांचं एकदम हे होतंय ना ते.
लिटरली. हा. हो, मग मी बोललो त्यांना, बोललो सर तुमचे सगळे मूवी पाहिलेत मी, खूप छान असतात.
हम्म,
आणि मग सेल्फी घेतला आणि म्हटलं सर माझं पण नाव सचिनच आहे.
हम्म,
तो बोलला अरे वा, असं बोलून गेला.
हम्म. पण तिकडे तुमच्या तिकडे कसं काय होतं ते?
अरे ते आमचं इथं आहे ना, आमची दुसरी कंपनी अप्लोज म्हणून आहे ना, ती वेब सिरीज मूवी.
हां हां, ते एंटरटेनमेंट कंपनी आहे ती. हां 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 हां, बरोबर.
हा, ती तिथेच आहे ना, त्याचं ऑफिस पण आमच्या बिल्डिंग मध्येच आहे ना. म्हणून लास्ट टाइम तर हा आला होता कोण आला होता यार, कोणतरी साऊथचा ऍक्टर आला होता कोणतरी.
म्हणजे सचिन मेट्स सचिन.
हा, मग कसला माहित आहे शपथ.
मला पहिला क्लिक, तुम्ही फोटो पाठवून ते क्लिक झालं नाही, नंतर डोक्यात क्लिक झालं, सचिन मेट्स सचिन.
हा. आणि मी जेव्हा फोटो काढून घेतल्याच्या नंतर ती बाजू बरोबर अजून एक मुलगी होती ना, ती पण बोलली की सर एक सेल्फी घेऊ शकते का?
हां हां.
म्हणून तो बोला हा ठीक आहे ठीक आहे चालेल.
म्हणजे आपण कधी कधी दुसऱ्याच्या तोंडून ऐकतो की हा उद्धट आहे, तो असा आहे, तो तसा आहे.
तर
मला त्यांच्याविषयी मी एकदा ऐकलेलं की नाही ते खूप रागीट आहेत असं आहे, तर पण तसे नाही आहेत ते.
हा, नाही म्हणजे मी विथ परमिशनच विचारलं त्याचे दुसऱ्याला
नाही, विथ परमिशनच आपण हे बघा, ते ऍक्टर आहेत तर ते वेगळं, आणि त्यांनी त्यांचं आता पर्सनल लाईफ आहे, ते आता जिकडे तिकडे फिरतात तर ते त्यांचं पर्सनल लाईफ आहे, तर तिथे आपण परमिशन घेऊनच विचारलं पाहिजेत ना, की डिरेक्टली असं कुणालाच आवडणार नाही.
बरोबर. हम्म, नाही नाही मग तेच.
तर आपल्याला आवडणार आहे का डिरेक्टली जाऊन आपल्यासोबत फोटो काढले तर आपल्याला कसं वाटेल?
नाही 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 नाहीच की. मग तेच मी म्हटलं सर, म्हणजे मी रिस्पेक्टफुलच बोललो, मी काय असं त्याला बोललो नाही की सर एक सेल्फी घेऊ शकतो का तुमच्यासोबत, असं विचार.
बरोबर.
तो बोलला हा, पण इथे नाही, बाहेर असं.
बर, बाहेर, बरोबर आहे.
कारण मी तो घेऊ शकतो वगैरे बोलला, ते तो लगेच फोन काढत होतो ना मी.
हां हां हां
मग तो बोलला की नाही, बाहेर घेऊया.
हां, बरं, करेक्टच आहे. कोणाची परमिशनशिवाय आपण फोटोज वगैरे काढूच नाही, हे एक व्लॉगर सांगते. नाही, मी व्हिडिओ करताना सुद्धा मी कुणाच्याही घरी गेले किंवा कुणालाही भेटले तर पहिले विचारते की मी व्हिडिओ घेऊ का. तर परवा दिवशी पण जिथे मी गेले होते मैत्रीण, तर तिथे मी शांतच होते. म्हटलं कुणाला आवडतं, एवढ्या सगळ्या जण आहेत, कोणी कम्फर्टेबल असतं नसतं, पण स्वतःहूनच त्यांनी म्हटले की तू घे सगळ्यांना व्लॉगमध्ये. त्यामुळे मी आता खूप काळजी घेते की बाहेर वगैरे असं अचानक आणि बाहेर गेल्यानंतर सुद्धा खूप टेन्शन असतं की आजूबाजूला कोण परमिशन घेऊन आलेले असतात घरातून, कोण नसतात आणि अचानक त्यांचे कोणतरी आपल्या ब्लॉगमध्ये बघितलं तर म्हटलं माझ्यावरच येईल सगळं. तर दुपारी आता भाकरीच्या पिठामध्ये थोडासा चेंज केला आहे मी. पहिलं भाकरीचं पीठ मी तांदूळ आणि ज्वारी मिक्स करायचे, तर आता तांदूळ, ज्वारी आणि नाचणी हे मिक्स करते. चपात्या आता पूर्णपणे बंद आहेत घरात, म्हणजे सकाळी चपात्या व्हायच्या तर त्या पूर्ण बंद आहेत. त्याचा असर खूप चांगला दिसून आला मेन म्हणजे सचिनमध्ये आणि आरवमध्ये. मगाशी बाजारातून येताना काही गोष्टी घेऊन आले. हे माझे शीट मास्क, हे शीट मास्क इथे बघता, चिनी मातीची बरणी अजून मी आणतेच आहे. बासमतीचे तांदूळ, मसूर, एक शेंगदाणे असतात, जास्त कूट असतो भाजीमध्ये ते, आणि मसुरांची आमटी घरी जास्त केली जाते, म्हणजे एक वरण आणि दुसरी मसुरीची आमटी आणि त्याच्यानंतर पिठलं, ह्या तीन गोष्टी जास्त असतात स्वयंपाकामध्ये. आणि ही डाळ. आता एक मजेशीर गोष्ट 12 तारखेपासून माझ्या आयुष्यात सुरू होणार आहे, तर ते मी 12 तारखेलाच तुम्हाला सांगते. आता आवरले माझं सगळं, 6:15 वाजलेत. आरवसाठी खाऊ करून ठेवायचं आहे मला, त्याच्यासाठी ड्रायफ्रूट जे ते भिजत घातलेत. त्याला कधी कधी अरबट चरबट नको असते. मेन मी वर्षभरामध्ये आरवला बाहेरचं म्हटलं तर 15-20 दिवसातून एकदाच एखादं वेफर्स खातो म्हटला तर, नाहीतर नाही. तर तुम्ही पण बघितलं असेल की वर्षभरामध्ये कधी तो असा असा आजारी पडला ना की ताप आलाय किंवा त्याला सर्दी झाली, खोकला लागलाय, एखाद दुसरं, पण जास्त नाही, कारण मी बाहेरचं त्याला काहीच देत नाही. शक्यतो जेवढं होईल तेवढं घरातलं देते. तर असं आहे. आता हे सगळं जागेवर ठेवते. आरवसाठी मिल्कशेक करून ठेवते. बाबाने आरव दोघं पण पितील, मला मिल्कशेक एवढे आवडत नाहीत. आणि आगारूचा I massager आहे, तर थोडा I massage करून घ्यायचा आहे मला, कारण दिवसभर मी स्क्रीनवरती होते, काम करत होते, त्याच्यामुळे. चला.
आज हळदी कुंकवाचा शेवटचा भाग होता, मंगळवार, तर मग जायचं होतं आणि मी थोडासा आराम करून मग निघाले. ही ब्ल्यू कलरची मस्त अशी माहेश्वरी सिल्क नेसली आणि मग निघाले. मला झालं आहे खूप लेट, कारण 4:15ला जायचं होतं. ॲज युजल मी let केलं आहे. चला.
ओम साईराम ज्वेलर्समध्ये तुमचं स्वागत आहे. थोडासा
नाही, गडबड गडबड.
रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड.
महादेवाच्या पिंडीवर बेल होते वाकून, पुंडलिकरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
काय?
बागेत उमलली गुलाबाची कळी, देवरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
Very good. निवेदिका ज्या होत्या त्यांना यायला थोडा उशीर होता, त्यामुळे दादाने मला विनंती केली की तुम्ही थोडंसं अँकरिंग करा. शक्यतो मोबाईलमध्ये समोर बोलणं आणि असं अँकरिंग करणं खूप अवघड आहे. प्रत्येकाला वाटतं अरे काय काम करतात त्या, फक्त फोनवर तर बोलायचं आहे, मोबाईलसमोर तर बोलायचं आहे, माईकवरती तर बोलायचं आहे. पण आपण जेव्हा त्या प्रोफेशनमध्ये जातो तेव्हा आपल्याला कळतं की काय प्रॉब्लेम येतात, किती आपली जीभ लडबडते. एखाद्याला पॉईंट आऊट करणं खूप सोपं आहे त्याच्या प्रोफेशनवरून, पण जेव्हा आपण त्या प्रोफेशनमध्ये जातो तेव्हा आपल्याला समजतं की काय उतार चढाव असतात आणि किती ततपप होतं. त्याच्यामुळे मी आज अँकरिंग करणंसुद्धा अनुभवलं, जसं जमेल तसं. आणि आज तर मला भरपूर जणी भेटल्या. एकट्या तर प्रेग्नंट वुमन होत्या, त्या आल्या होत्या आणि त्या अक्षरशः रडत होत्या. मी काही गोष्टी शूट नाही केल्यात.
आणि ते मला बरोबर पण वाटत नव्हतं की असं टाकणं काही गोष्टी. आणि छान डान्स पण केले काही जणींच्या बरोबर मस्तपैकी आणि सेल्फी पण काही जणींनी. मला आज म्हणजे बऱ्यापैकी समजलं, जेव्हा मी अशी भेटते ना तेव्हा समजते की माझं काय स्थान आहे त्यांच्या मनात आणि त्या किती मला आपलंसं करतात. आता कधी कधी बुकिंगच्या माध्यमातून फोनवरनं बोलणं होतं, इतकं मनातलं बोलतात ना त्या, आणि खूप भारी वाटतं की एवढं आपल्याला मानतात किंवा आपण एवढी जागा मिळवली, कधी असं जीव कोण लावू शकतं का? कारण कधी कधी मी बुकिंग घेण्यासाठी बसते ना फोनवरती, तेव्हा डिरेक्टली फोन जेव्हा येतात आणि मी बोलते आणि त्यांना जेव्हा समजते की मीच बोलते, ते असिस्टंट नाही आहे, तर त्या इतक्या खुश होतात आणि इतकं छान मनातलं सगळं बोलतात ना. आजच एकटीनं जेव्हा फोन केला आणि तेव्हा समजलं की मी बोलते म्हटल्यानंतर ती कंटिन्युअसली न थांबता बोलत होती. मला म्हणत होती की मी मनात साचून राहिलेलं धनश्री सगळं बोलते आणि ते ऐकून इतकं भारी वाटत होतं मला. मी तुम्हाला सांगू शकत नाही की इतकं मस्त आणि मनातलं ते बोलतात, म्हणजे सांगतात अगदी मैत्रीण, म्हणजे मी कधी बघितलेलं पण नसेल त्यांना, पण मी खूप तरी जन्मोजन्मीची मैत्रीण आहे अशा पद्धतीने त्या व्यक्त होतात. खरंच खूप म्हणजे हे 15 दिवसामध्ये मी खूप जणांशी इंट्रॅक्शन झालं माझं आणि बोलणंसुद्धा झालं, ते इतकं भारी होतं. हा अनुभव खूप चांगला आहे माझ्यासाठी. मी ही गोष्ट जवळजवळ 1 वर्ष विचार करत होते साडी बिझनेसची करायची की नाही, पण शेवटी केली आणि त्याचा मला खरंच आनंद आहे.
उखाणे
उखाणे घ्यायला कोण कोण तयार आहे? ज्यांना लांब लचक उखाणे येतात त्यांनी उत्साहाने उखाणा घ्या, माझ्याकडून माईक कडून घेऊन.
डायरेक्ट तुम्ही सांगा. पुढे जावा पहिला ला. तीन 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 जमा करा. या मध्ये इथे या.
हो काकी, उखाणा घ्या.
या.
काकी, उखाण्याचं गेलं गेलं.
सागर आणि सरिता तसे दिलीप आणि सुनीता.
छान छान. तुम्ही
आधी लागे लग्न मग लागे वरात, रमेश शेटचं नाव घेतो हळदी कुंकवाच्या घरात.
खूप छान, खूप छान. जो कोणी अजून चांगला उखाणा घेईल त्यांना तिळगुळाचं पाकिट देण्यात येईल.
तिळगुळ नको द्या, तिळगुळ नको द्या.
नको, गुलाबजामुनचं पाकिट दादांच्याकडून घे. घ्या उखाणा. तुम्ही का चाललाय उखाण्याच्या अगोदर?
अहो झालं नाही मला सांग, मग मी करतो, मी घेते.
मी सांगून मग उखाणा कसला घेणार तुम्ही? मलाच सांगा तुम्ही. या उखाणा.
शंकराला बेल वाहते वाकून. ए, सारखं सारखं तोच नाही, नवीन सांग.
हे बेल खूप झाली, पिंडीवरती बेल खूप झाली.
सर्वांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
नाही नाही, पिंडीवरती बेल खूप झाली. या.
जीवन रूपी सांडवा, पती पत्नीची नौका, रामदासांचे नाव घेते सर्वजण ऐका.
Thank you, thank you. या चला सगळ्यांनी कुपन आपल्या सोबत घ्या. हो हो, चालेल.
चला दादा. मला पाहिजे.
दादा, गुलाबजामुनचं एक पाकिट तयार ठेवा.
सर्व कार्येषु सर्वदा. या आपल्या लाडक्या गणरायाला वंदन करून, त्याला नमस्कार करून आणि त्याला विनवून की आमचा हा सोहळा अतिशय सुंदर असा हो ही आहे आपली त्यांच्याकडे मागणी आहे.
थोडा वेळ थांबले तिथे आणि म्हटलं मी 8, 8:30च्या दरम्यान येते, कारण आरो पण यायचं होतं स्कूलवरून आणि बुकिंगची कामं पण होती, तर ते पण मला मेसेज येत होते. म्हटल्यानंतर मी आले, आता ते करत बसले इथं. ही माझी मैत्रीण, तिनं बाकीचं सांभाळलं आणि ही साडी सगळ्यांना खूप आवडली. ही पण माहेश्वरी सिल्कमध्येच आहे आणि याचे डिटेल्स तुम्हाला मिळतील, नंबर इथे देईन मी. दरवेळेला आता स्वतःचा बिझनेस आहे म्हटल्यानंतर थोडं थोडं प्रमोशन करायचं, प्रत्येकाचं प्रमोशन केलेलं आहे आता, आता स्वतःचं पण थोडं करूयात. आणि ब्लॉग्स एक दिवसाआड येत आहेत कधी कधी, मला जसं जमेल तसं टाकते. आज खरं तर मी दिवसभर ना काय माहीत अचानकच मला थंडी भरून आल्यासारखं आलं होतं, वातावरण पण खूप थंड झालं होतं आणि त्याच्यामुळे दिवसभर मी आराम केला होता. नाहीतर मी सकाळीच जे शूट होतं ते करून आज ब्लॉग टाकणार होते, पण म्हटलं थोडासा आराम करूया. आणि नंतर मग आत्ता दुपारी 2 वाजता सगळं आवरून मग जाऊन बाबांना चहा वगैरे करून ठेवून मग जाऊन तिथं हजेरी लावून आले. आता 8:30 वाजता जाणार थोडं.